नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना बेंदूरच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण बेंदूर या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि महाराष्ट्राला तर या समृद्ध परंपरेचा एक महत्त्वाचा भाग मानले जाते. येथील मातीच्या कण आणि येथील शेतकऱ्यांचा घाम हा देशाच्या समृद्धीचा पाया आहे. या कृषी संस्कृतीमध्ये बैलांना अर्थातच शेतकऱ्यांच्या सोबत्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच कृतज्ञतेतून साजरा होणारा एक महत्त्वाचा सण म्हणजे महाराष्ट्रीय बेंदूर. श्रावण महिन्याच्या अमावस्येला साजरा होणारा हा सण शेतकऱ्यांसाठी केवळ एक उत्सव नसून त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग असलेल्या बैलांप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो एक पवित्र क्षण आहे. बेंदूर हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. वर्षभर शेतीच्या कामात नांगरणीपासून पेरणीपर्यंत आणि मशागतीपासून वाहतुकीपर्यंत बैल शेतकऱ्यांचा आधारस्तंभ असतात. उन्हातानात, पावसात शेतकरी आणि बैल खांद्याला खांदा लावून कष्ट करतात. बेंदूर हा सण म्हणजे या निष्ठावान मित्राने केलेल्या कष्टांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांची पूजा करतात, त्यांना उत्तम चारा देतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य देतात. त्यासोबत त्यांची सेवा देखील करतात. हा सण साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश बैलांच्या योगदानाची दखल घेणे आणि त्यांना आराम देणे हा आहे. अनेकदा शेतकऱ्यांसाठी बैल हे केवळ प्राणी नसून ते त्यांच्या कुटुंबातील सदस्यच असतात. त्यामुळे बेंदूर हा सण त्यांच्यासाठी एक भावनिक सोहळा असतो, जिथे ते आपल्या मुक्या सोबत्यांप्रती असलेले प्रेम आणि आदर व्यक्त करतात. बेंदूर सणाचे सामाजिक महत्त्व मोठे आहे. या दिवशी गावातील सर्व शेतकरी एकत्र येतात, एकमेकांना शुभेच्छा देतात आणि हा आनंदोत्सव सामूहिकपणे साजरा करतात. बैलांना सजवून गावातून मिरवणूक काढली जाते, ज्यामुळे एक उत्साहाचे आणि एकजुटीचे वातावरण निर्माण होते. ग्रामीण भागातील सामाजिक सलोखा आणि एकोपा या सणातून दिसून येतो. सांस्कृतिकदृष्ट्या बेंदूर हा सण महाराष्ट्राच्या कृषी परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. या दिवशी लोकगीते गायली जातात, लोकनृत्य सादर केले जातात आणि पारंपरिक खेळांचे आयोजन केले जाते. बैलांना सजवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या रंगबेरंगी झुली, घुंगरू, शिंगांना लावण्यात येणारे रंग आणि नक्षीकाम वापरले जाते. ही कलाकुसर महाराष्ट्राच्या लोककला आणि संस्कृतीचे दर्शन घडवते. पारंपरिकदृष्ट्या बेंदूर हा सण पावसाळ्याच्या मध्यावर येतो. यावेळी खरीप हंगामातील पेरणीची कामे जवळपास पूर्ण झालेली असतात आणि बैलांना थोडा विसावा मिळालेला असतो. त्यामुळे हा सण एक प्रकारचा आराम आणि आगामी कामांसाठी ऊर्जा देणारा ठरतो.
आजही अनेक ठिकाणी या दिवशी विशिष्ट पूजाविधी आणि परंपरा पाळल्या जातात, ज्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत. काही ठिकाणी बैलांना विशेष आयुर्वेदिक लेप लावले जातात, जेणेकरून त्यांचे आरोग्य चांगले राहावे. थोडक्यात, महाराष्ट्रीय बेंदूर हा सण केवळ बैलांच्या पूजेपुरता मर्यादित नसून तो शेतकऱ्यांच्या जीवनातील कठोर परिश्रम, कृतज्ञता आणि निसर्गाशी असलेले त्यांचे अतूट नाते दर्शवतो. हा सण आपल्याला पशुधनाचे महत्त्व आणि त्यांच्या योगदानाची आठवण करून देतो. बदलत्या काळानुसार शेतीच्या पद्धती बदलत असल्या तरी बेंदूरसारखे सण आजही आपली पारंपरिक मूल्ये आणि संस्कृती जपण्याचे काम करतात. शेतकऱ्यांसाठी हा सण त्यांच्या कष्टांचे फळ आणि समाधानाचे प्रतीक आहे, जो त्यांना त्यांच्या निस्वार्थ मित्राप्रती आदर व्यक्त करण्याची संधी देतो. यामुळेच बेंदूर हा महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतीचा एक अविभाज्य आणि गौरवशाली अध्याय बनलेला आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.